नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, सैनिक कल्याण विभागामध्ये लिपिक टंकलेखक पदांची भरती करण्यासाठीची सरळ सेवा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 9 ऑक्टोबर 2025 रोजी वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही जाहिरात बघू शकता. सैनिक कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय युद्ध स्मारकासमोर, घोरपडी, पुणे 411001. सरळ सेवेने भरावयाच्या पदांची जाहिरात. सैनिक कल्याण विभाग व विभागाच्या अधिपत्याखालील जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील खालील सरळ सेवेची पदे भरण्याकरिता लिपिक टंकलेखक गट क या पदाकरिता भारताच्या सशस्त्र दलातील व सेवा प्रवेश नियमाच्या अटींची पूर्तता करणाऱ्या फक्त माजी सैनिक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, लिपिक टंकलेखक या पदासाठी अर्ज सादर करणारा उमेदवार हा माजी सैनिक असणे आवश्यक आहे. रिक्त पदांचा तपशील आता आपण बघू. अनुसूचित जातीसाठी 6 जागा, विमुक्त जातीसाठी 2 जागा, भटक्या जमाती ब साठी 2 जागा, भटक्या जमाती क साठी 3, तर भटक्या जमाती ड या प्रवर्गासाठी 2 जागा आहेत. विशेष मागास प्रवर्गासाठी 2 जागा व इतर मागास वर्गासाठी 14 जागा आहेत. SEBCसाठी 7 जागा व EWSसाठी सुद्धा 7 जागा आहेत. तर खुल्या प्रवर्गातून 17 पदे भरण्यात येणार असून एकूण 72 पदांची भरती करण्यासाठीची ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. ऑनलाईन अर्ज हे 14 ऑक्टोबर 2025पासून सुरू झालेले असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 5 नोव्हेंबर 2025 आहे. उमेदवार हे ऑनलाईन पद्धतीने आपले अर्ज सादर करू शकतात. सविस्तर भरतीची जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक हे www.mahasainik.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी जे माजी सैनिक या भरतीसाठी आपला अर्ज सादर करण्यास इच्छुक असतील, त्यांनी अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन विहित मुदतीमध्ये आपले अर्ज सादर करावेत. मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ तुमच्या सर्व माजी सैनिक मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.